तर मी दिवे पूर्ण काढलेले आहेत. या पोतळीमध्ये आम्ही बांधून ठेवतो. दिवाळीलाही यूज केलेले आहेत, त्यामुळे जे याला धुवायचं एवढं काम नाही आहे, फक्त धुवून पुसून घेते मी. सर्व इथं काढून द्या. हे बघा, एवढे सारे आमच्याकडे दिवे आहेत. हे दिवे आणि उजैना आहेत बा आतमध्ये. त्या सर्वांना आपण आता साफ करून घेऊया पितांबरीने. छान सुंदर असे मी पितांबरीने हे जे पितळचे जे समया आणि दिवे ते धुवून घेतले आहेत. आणि तुमच्यासाठी एक खास करून एक दिवे दिवा आहे माझ्याकडं गणपतीचा. हा बघा, किती सुंदर असा गणपती आहे आणि इथे एक समई आहे आणि त्याला लटकवायला लटकन पण आहे. बाहेर खूप जोराचा पाऊस चालू आहे आणि सर्व दिवे मी आता धुवून घेतले आहेत. आता हे सुकणार तर नाही, कारण की ऑलरेडी सहा वाजलेले आहेत आणि याला सात वाजता लावायचं पण आहे. मला पूर्ण तयारी पण करायची आहे. तर हे सर्व दिवे आता घेऊन मी याला डायरेक्ट पुसणार आहे. त्याला चांगल्या कापडनी सगळे पुसूनच घेते मी आता.
खूप सारे खूप सारे दिवे जेव्हा असतात ना, समई आणि हे असे छोटे दिवे, तेव्हा खूप सारे छान वाटते. म्हणजे एखाद्या काही प्रोग्राम वगैरे असला तर तुम्ही म्हणजे बाहेरून आणल्यापेक्षा, विकत आणल्यापेक्षा तुम्हाला घरीच सगळं मिळून जाते. आणि त्याच्यात कुठला पण देवाचा कार्यक्रम वगैरे असला तर समई आणि दिवे खूप जर असले ना, सुंदर डेकोरेशन होते. डेकोरेशनमध्ये जर दिवेच नसले ना, तर खाली खाली डेकोरेशन होते, कारण की आर्टिफिशियल तर आपण केव्हा पण.
I am so sorry, video जो मोबाईल आहे त्याचं स्टोरेज पूर्ण झाल्यामुळे जो व्हिडिओ मी बनवला होता तो सेव्हच नाही झाला. तर मी व्हिडिओ काय बनवला होता की हे जे सर्व दिवे आहेत ना ते लवकर वाळू नव्हते शकत, तर मी याला काय केलं ना डायरेक्ट पुसून घेतलं. आता याला नाही का सेट करते आणि then मग याच्यामध्ये आपण उजैना वगैरे टाकू, म्हणजे वाती वगैरे टाकून यांना आपण लावूया. आता आपले दिवे वगैरे लावून झालेले आहेत. आता मला शोधायचे आहेत उजैना. ॲक्च्युली दिवाळीचे खूप सारे उजैने आहेत जे की मी ठेवलेले आहे स्टोअर करून, पण मला पण आता माहिती नाही आहे ते कुठं असतील, तर मी ते शोधते पटकन आणि लगेच तयारीला लागू, कारण की आता संध्याकाळ होत आहे. पावसामुळे काय होतंय ना, असं वाटतंय की लवकर अंधार झालेला आहे, पण तसं नाही आहे.
हे बघा किती साऱ्या आमच्याकडे छान उजायना आहेत. तर हे जेवढे मला आज लावायचे आहेत ना तेवढं काढते मी याच्यामधून.
तर एवढे सारे उजैना खूप सारे होत्या, पण मी थोड्याशाच काढल्या जेवढ्या मला कामाच्या होत्या, कारण की दे दोन त्या मेन गेटजवळ तुळशीजवळ, तर त्याच्यासाठी एवढे भरपूर होत्या.
इकडे मी सर्व साहित्य कबर्डमधून काढून घेतलेलं आहे. आणि हे मी वाती केल्या होत्या. मी जेव्हा घरी गेली होती माझ्या माहेरी तेव्हा माझ्या आईने भरपूर सारा मला कापूस दिला होता. त्या कापसापासून हे मी छोटे छोटे वाती केलेले आहेत. हे मला माझ्या आजीने आईने शिकवलं होतं की कसे बनवायच्या. जे विकतच्या ह्याच्यात त्या अशा आळी पाडून नाही करत, त्या नॉर्मल असतात, असेच फक्त आपल्या धागाने हे करतात आणि हे करतात. आणि हे थोडे तांदूळ घेतले जे की दिव्याच्या खाली आपल्याला ठेवायचे आहेत. आणि हे इथे सकाळीच मी पप्पासोबत जाऊन थोडे फ्लावर घेऊन आली, तर याला थोडं असं तोडते, तोडून मग आपण आपल्या दिव्यांखाली छान रांगोळी त्याला फुलांवर ठेवू, because कारण की माझ्याकडे एवढा मोठा कापड नाही आहे याच्यावर टाकायसाठी, त्यामुळे मी फुलांवरच असं त्याला ठेवणार आहे. खूप सारे छोटेसेच फुलं होते, दहा रुपयाचे आणलेले, पण याचे खूप सारे पाकळ्या झालेल्या आहेत. आता याला छानपैकी सजवतो आणि नंतर तुम्हाला दाखवते. सुंदर मी असं सजवून घेतलेलं आहे. बस याच्या याची पूजा करायची आहे. तांदूळ आणि हळद कुंकू कुंकू टाकून याच्या खाली यावर हे दिवे ठेवलेले आहेत, तर ते मी तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे आपल्याला सगळ्या दिव्यांच्या खाली तांदूळ आणि हळदी कुंकू टाकायचं आहे. छान सुंदर अशी मी वाती टाकून घेतलेल्या आहेत प्रत्येक दिव्यांमध्ये. आता आपल्याला याच्यामध्ये तेल घालून बस दिवाबत्ती करायची आहे. आणि इकडे पण मी दिव्यांचं हे बाहेरचे दिवे एक तुळशीजवळ आणि एक जसं शास्त्रानुसार सांगितलेलं आहे की पित्र दक्षिण आपल्या घराच्या दक्षिण दिशेला पित्रांसाठी एक दिवा ठेवायचा, तर हा त्यांच्यासाठी दिवा केलेला आहे, जेणेकरून पित्रांचे आशीर्वाद आपल्याला लागतात.
दिव्यांना घेऊन हे जे दोन दिवे ते एंट्रन्सला ठेवते. आणि दक्षिण दिशा ही असल्यामुळं खूप घाम येतोय, कारण की खूप दिवे लावले आणि त्याच्यामुळे उष्णता खूप झाली आहे. तर हे एक पितरांसाठी असते. तसं तर मी व्हिडिओमध्ये बघितलं होतं की पिठाचा दिवा करायचा असतो, पण ते माझे मला जमलं नाही, म्हणून मी हा दिवा एक इथे ठेवते दक्षिणेला आणि अगरबत्ती घेऊन एक त्रिशूल जवळ.
पूर्ण दिवे जेवढे पण घरात आपले दिवे असतात ते सर्व दिवे मी इथे लावले. आता इथे पूजा करते आणि फुलं नाही आहेत जे मी पाकळ्या केल्या त्या सर्व फुलांच्या, तेच फुलं मी यांना ओवाळते. सर्वात आधी देवाच्या दिव्या घेऊन पूजा करते.
शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. दिवा लावला देवाजवळ, बुद्धी पडला तुळशीजवळ. आमचा नमस्कार सर्व देवांजवळ.
अशा प्रकारे ही जी अक दीप अमावस्येची जी पूजा आहे ती पार पाडलेली आहे मी. जर तुम्हाला काही याच्यात आणखी बदल हवा असेल की ॲड करायचं असेल तर ते तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आता इथेच हा व्हिडिओ मी संपवते.
आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.